जे काही ऍक्टिव्ह शिक्षक असतात, जे शाळा स्तरावर विविध विद्यार्थ्यांसोबत जे काही उपक्रम घेत असतात, तर त्या उपक्रमांना एक कुठेतरी वाव मिळावं आणि त्या शिक्षकांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळावं किंवा टीचिंग लर्निंग मटेरियल असेल तर त्या टीचिंग लर्निंग मटेरियलचा ते शिक्षक कशा पद्धतीने वापर करतात किंवा ते स्वतः काही ऍक्टिव्हपणा घेऊन किंवा इनिशिएटिव्ह घेऊन काही टीचिंग लर्निंग मटेरियल क्रिएट करू शकतात का, तर अशा संदर्भातला हा एक आचार्य विनोबा भावे शिक्षक सहायता कार्यक्रम म्हणून आपण सुरुवात केलेली आहे. तर या कार्यक्रमामध्ये चामोर्शी आणि धानोरा या तालुक्यातील दोन शिक्षकांना आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. तर त्यामध्ये चामोर्शी तालुक्यातील प्रीती नवघरे मॅडम आहेत, यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतोय. आणि धानोरा तालुक्यातील जितेंद्र रायपुरे सर आहेत, त्यांना सुद्धा मी या ठिकाणी आमंत्रित करतोय. आणि यांचा सन्मान माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो.
झालं ना, त्या दिवशीच झालं ना.